नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निमणे येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन गिरीश महाजन यांच्या हस्ते झाले.
भारतीय जनता पार्टीचा राहुल भाऊ ढिकले आगे बढ़ो. जय श्रीराम.
यावेळी उमेदवार राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, अरुण पवार, हेमंत शेट्टी, प्रियंका माने यांच्यासह हजारो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीला सन 2014, 2019 पेक्षाही यंदा मोठे मताधिक्य मिळेल. कोणत्याही परिस्थितीत आपले सरकार सत्तेत येणार, त्यासाठी आमदार राहुल ढिकले यांना विधानसभेत पाठवण्यासाठी सर्वांनी एक दिलाने काम करा, असे आवाहन भाजपचे संकटमोचक ज्येष्ठ मंत्री गिरीश महाजन यांनी केले.
पण मी एकही दिवस कुठल्या रॅलीमध्ये गेलो नाही, मी कुठल्या गावाला मतं मागायला गेलो नाही. यांनी जे सांगितलेलं आहे आणि मी त्याला बघतोय, मी त्याला वारंवार सूचना करत राहतो, कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं लोकांना सांभाळलं पाहिजे. आणि खरंच अगदी तो या सगळ्या कसोटीमध्ये सच्चा उतरलेला आहे. आणि म्हणून यावेळेला मला वाटतं 50,000 मतांनी सहज बाळासाहेब, तुम्ही सगळ्यांनी जे सांगितलं या ठिकाणी खरं आहे, 50,000च्या वर मताधिक्य बाळासाहेब या ठिकाणी घेतील.
अनेक अपूर्ण योजना आता पुढील काळात आपल्याला सर्वांच्या सहकार्याने पूर्ण करायच्या आहेत, असे मनोगत यावेळी ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी व्यक्त केले.
त्याच्यामुळे म्हणतो आपण की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. काम जरी माझे असले, काम जरी मी करत असलो तरी त्याला निधी देणारे हात हे गिरीश भाऊंचे, म्हणून मी इथं उभं राहायला आज लायक आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला राजकारणात कोण मार्गदर्शक आहे, तुमचं गॉडफादर कोण आहे, या गोष्टीवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सरकारने गेल्या आमच्या सगळ्या महिला ज्या आमच्या गरीब आणि मध्यमवर्गीय भगिनी आहेत त्या सगळ्या खुश झाल्या. मी जेव्हा जेव्हा जातो तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला 1500 रुपये आले, काहींचे वेगळ्याच खात्यामध्ये ट्रान्सफर झाले, जिथं लिंक होतं ते खातंच त्यांना माहीत नव्हतं, त्याच्यामुळे असे आपण शोधून दिले. आणि त्याच्यामुळे सरकारने 5-6 महिन्यापूर्वी ही जी योजना आणली, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 5 वर्षात मी व आपल्या मतदारसंघातील 70% भगिनींना वाढदिवस असला तर गिफ्ट पाठवतो. त्याच्यामुळे सरकारच्या आधी लाडकी बहीण माझी होती. आणि त्याच्यामुळे इथं बसलेल्या सगळ्या बहिणींना माहिती आहे की जर आपण कुटुंब म्हणून काम केलं, कुटुंबासारखं काम केलं तर कुठेतरी आपल्याला आशीर्वाद मिळतो. मी मागे
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.